नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत खूपच सोपी, झटपट आणि सगळ्यांच्या आवडीची दही मिरचीची रेसिपी. ही रेसिपी खास करून भाकरी, चपाती, वरण भात किंवा साध्या जेवणासोबत अप्रतिम लागते. पण भाजी काय बनवावी समजत नसेल किंवा भाजीच बनवायचा कंटाळा आला असेल ना, तर ही कमी साहित्यातली कमी वेळेत बनणारी जबरदस्त चवीची dahi mirchi तुम्ही नक्की ट्राय करा. कधीही कंटाळा येऊ दे किंवा जेवण तुम्हाला आवडलं नसेल ना, तरीसुद्धा झटपट 5 ते 7 मिनिटात तुम्ही ही dahi mirchi नक्की बनवू शकताय. आणि चव एवढी भारी लागते ना की तुम्ही एकदा बनवलीत ना, नेहमी नेहमी तुम्ही अशा प्रकारची dahi mirchi नक्की बनवाल. आणि उन्हाळ्यामध्ये ह्या मिरचीमुळे ना खूप तिखट होत नाही, दही टाकल्यामुळे ना छान लागते ती, पण उन्हाळ्याचा जास्त त्रास होत नाही. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि भाकरी चपातीसोबत भातासोबत खूप छान लागते, तुम्ही नक्की ट्राय करा आणि खाल्ल्यानंतर मला नक्की सांगा कशी झाली होती, आवडली का नाही तुम्हाला, कारण घरच्या सगळ्यांना ही दही मिरचीची रेसिपी आवडणार आहे, मला गॅरंटी आहे. जर तुम्हाला अशाच साध्या सोप्या आपल्या मराठी रेसिपीज पाहायच्या असतील पारंपरिक पद्धतीच्या, तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा बरं का, म्हणजे छान छान अशा रेसिपीज तुम्हाला नक्की पाहता येतील. तर चला मग पटापट आपण आपली dahi mirchi कशी बनवली ना ते बघूया. एकदम साधी सोपी रेसिपी आहे, अगदी 5 मिनिटात तुम्ही बनवून तयारसुद्धा कराल. आता रेसिपी बघितली की लगेच झटपट जाऊन तुम्ही ही dahi mirchi बनवायची आणि खाऊन मला सांगायचं आहे कशी झाली होती. ह्यासाठी बघा मस्त अशा ना कमी तिखटाच्या मिरच्या घ्या, म्हणजे तुम्हाला पोटभर ही मिरची खाता येईल, कारण खूप जास्त तिखट घेतलीत ना तर तुम्हाला त्रास होऊ शकतोय. त्यामुळे कमी तिखटाच्या याच्यासाठी मिरच्या घ्या आणि मस्त अशी भाकरी चपातीसोबत नक्की खाऊन बघा. तर मी ह्या कमी तिखटाच्या मिरच्या घेतलेल्या आहेत, आता याला आपण मोडून घेऊया. मोडून यासाठी घ्यायचे आहेत आपल्याला, कारण आपल्याला यांना थोडंसं मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे, म्हणजे अशी जाडी भरडी याची ना पेस्ट बनवायची, खूप एकदम पातळ ग्रेव्ही नाही बनवायची, अशा जाड्या भरड्या फक्त करून घ्यायच्या आहेत आपल्याला. आणि मस्त अशी बघा आपली मिरची आपण थोडीशी बारीक करून घेतली. आता आपण गॅसवर पॅन ठेवूया आणि पॅनमध्ये थोडंसं तेल घालून घेऊया. तेल तुमच्या अंदाजाने घाला, मी तर 1 पळी तेल घातले. त्यामध्ये आपण मोहरी, जिरं आणि कलोंजीची फोडणी करणार आहे. मग या तिन्ही गोष्टी घातल्यानंतर त्या चांगली फोडणी झाली की मग आपण याच्यामध्ये मिरची घालून घ्यायची आहे. मिरची घातल्यानंतर बघा कच्ची मिरची होती ना, त्यामुळे आपण ह्या तेलामध्ये तिला 2 मिनटं चांगली परतवून घेणार आहे. म्हणजे काय होईल, तिच्यातलं तिखटपणा आहे ना तो सगळा निघून जाईल आणि आपल्याला त्राससुद्धा होणार नाही. त्यामुळे 2 मिनटं चांगली हिला तेलामध्ये मस्त अशी परतवून घ्यायची आहे आणि त्यानंतर मग आपण याच्यामध्ये बाकीचे मसाले घालून घेणार आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. आता 2 मिनटं परतवली की लगेच हळद अर्धा चमचा, अर्धा चमचा धने पावडर, मीठ, अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धी वाटी आपण इथं फेटलेलं दही घातले. हे दही घातल्यानंतर मोठ्या गॅसवर चांगलं हिला परतवत राहायचं आणि मस्त अशी आपली dahi mirchi बघा बनून तयारसुद्धा होते. किती साधी सोपी रेसिपी आहे की नाही बघा.
अगदी 5च मिनटं लागणार आहेत, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करायची आहे घरी आणि खाल्ल्यानंतर मला एकदा नक्की सांगायचं आहे की कशी झाली होती. बघितल्या बघितल्याच बघा तोंडाला पाणी सुटेल एवढी भारी आपली मिरची आहे का नाही. मग एकदम साधी सोपी रेसिपी नक्की ट्राय करा बरं का आणि बनवल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका कशी झाली होती ते सांगायला बरं का, कारण एवढी सुंदर ही आपली मिरची बनते ना की सगळे तुटून पडतील त्याच्यावर. अहो माझी लहान मुलगीसुद्धा पोटभर खाते ही दही मिरची, कारण इतकी सुंदर आणि टेस्टी लागते. तुम्हाला जर खूप तिखट लागत असेल ना तर तुम्ही वरून अजून थोडं चमच्याभर त्यामध्ये दही घालून मिक्स केली ना तरीसुद्धा टेस्ट भारी लागते. त्यामुळे ही रेसिपी तुमच्या घरी नक्की आवर्जून बनवा आणि बनवल्यानंतर सगळ्यांच्या रिॲक्शन बघा, सगळ्यांना खूप आवडेल. आणि भाकरी चपातीसोबत तर एक नंबर लागतेच, पण वरण भातासोबत तर अप्रतिम लागते. त्यामुळे तुम्ही कुठलंही जेवण बनवू द्या, तुमच्या प्रत्येक जेवणासोबत ही dahi mirchi तुम्हाला लागणार म्हणजे लागणारच. एवढी साधी सोपी आणि झटपट बनणारी रेसिपी आहे की तुम्ही एकदा बनवलीत की नेहमी नेहमी तुमच्या घरी ही दही मिरचीची डिमांड असणारच. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि पटापट घरी एवढी dahi mirchi बनवा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका कशी झाली होती. आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब जर केलं नसेल ना तर एकदा सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे छान छान व्हिडिओ येणारे तुम्हाला पाहायला मिळतील. Thank you.